नमस्कार मंडळी, तर आज आपण गावाकडच्या पद्धतीने गावरान असा गवारीचा झणझणीत आणि तोंडाला चव आणणारा ठेचा बनवणार आहोत. याला तुम्ही गवारीचा खरडाही म्हणू शकतात. अगदी साधा सोपा पटकन तयार होणारा आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर सगळ्यात आधी इथे मी खलबत्ता घेतला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी भाजून वरची साल काढून घेतलेले शेंगदाणे टाकून घेतलेत. हे शेंगदाणे अगदी जाडसर कुटून घ्यायचे आहेत, खूप जास्त बारीक कूट नाही करायचा. तर इथे तुम्ही बघू शकता असा जाडसर कूट करून घ्यायचा आहे. तर हे आता एका साईडला ठेवू बाजूला. तोपर्यंत इकडे आता मी लोखंडी तवा तापायला ठेवला आहे. तवा अगदी व्यवस्थित तापून झाला की आठ ते नऊ हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. आणि दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. आणि आता लसूण आणि मिरची अगदी व्यवस्थित असे थोडेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी लगेच भाजून होतात. अगदी अर्धी पळी तेल टाकून घेतलं आहे मी. तेल टाकलं की मिरच्या आणि लसूण लगेच भाजला जातो. तर इथे तुम्ही बघू शकतात लसूण मिरची मस्त भाजून झाली आहे. आणि त्यानंतर आता एक वाटी गवारीच्या शेंगा मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून ते टाकून घेतल्या आहेत. गवारच्या शेंगा टाकून अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गवारच्या शेंगा कोवळ्या असल्या की अगदी पटकन शिजतात. तर इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर अगदी थोडासा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे. गवारच्या शेंगा जर जास्त निब्बर असतील तर तुम्ही थोडं पाणी वाढवू शकतात आणि कोवळ्या असतील तर पाणी अगदी थोडंसं अर्धा कप टाकलं तरी चालेल. चार ते पाच मिनिट झाकण ठेवायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर झाकण काढून परत व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. हे पाणी आता आपल्याला पूर्ण आटू द्यायचं आहे. या पाण्यामध्ये ह्या गवारच्या शेंगा अगदी मस्त अशा शिजल्या जातील आणि खूपही जास्त मऊसूद शिजवायच्या आहेत असं नाही. तर इथे मी दुसऱ्यांदा झाकण ठेवलं होतं. दोन वाफेत अगदी मस्त अशा शेंगा शिजल्या आहेत. पाणीही पूर्ण आटलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आता मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. अगदी साधा सोपा असा हा गवारीचा ठेचा आहे आणि अगदी कमी साहित्यात तयार होतो. आणि त्यानंतर आता तांब्याने अशा प्रकारे या गवारच्या शेंगा, मिरच्या आणि लसूण चुरून घ्यायच्या आहेत. खूपही जास्त बारीक करायचं आहे असं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आता मिरची, लसूण आणि गवारच्या शेंगा अगदी मस्त व्यवस्थित अशा मी तांब्याच्या साहाय्याने चुरून घेतल्या आहेत. तांब्याला आजूबाजूला साईडला लागलेला जो खरडा आहे तो काढून घ्यायचा आहे.
व्यवस्थित जमा करून घ्यायचा आहे पूर्ण ठेचा. आणि इथे आता मी परत एक पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. तेल टाकून व्यवस्थित हा ठेचा परतून घ्यायचा आहे. परत एक ते दीड मिनिट परतून घेतला आहे. आणि त्यानंतर आता आपण जे जाडसर शेंगदाणे कुटून घेतलेले होते तो शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. यामुळे हा ठेचा खूप छान टेस्टी लागतो. खाताना हे शेंगदाणे अर्धवट राहिलेले खूप छान लागतात. व्यवस्थित मिक्स करून घेतलं एक ते दीड मिनिट. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर अगदी व्यवस्थित बारीक कापून घ्यायची आहे. असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. तर कोथिंबीर टाकून व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त झणझणीत असा गवारचा ठेचा तयार झाला आहे. आपण बऱ्याचदा मिरचीचा ठेचा खातो, तर अशा प्रकारे तुम्हीही जरा वेगळ्या पद्धतीने गवारचा ठेचा बनवून बघा. तर इथे मस्त झणझणीत असा गवारचा ठेचा अगदी खाण्यासाठी तयार आहे. मी एका वाटीमध्ये काढून घेते. तर हा ठेचा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबतही तोंडी लावायला बनवू शकतात. आणि असा ठेचा जर ताटात आला तर तुम्ही एक सोडून दोन चपात्या नक्कीच खाल, इतका टेस्टी हा ठेचा लागतो. तर इथे आता मी ठेचा वाटीमध्ये काढून घेतला आहे. चला तर मग आजची रेसिपी जर आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. आणि बेल आयकॉन क्लिक करून झालं की ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी कोणतीही रेसिपी शेअर केली ती सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह.